नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमच्या आवडतीच्या I B C institute नाशिकच्या ह्या चॅनलवर, जिथे स्पर्धा परीक्षांबद्दल तुम्हाला योग्य परिपूर्ण मार्गदर्शन आणि परीक्षांमध्ये येणाऱ्या प्रश्नांच्या विविध ट्रिक्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जातं. जिथे जर तुम्ही बघत असाल तर हे प्रश्न खूप जास्त कॉमन आहेत बऱ्याच स्पर्धा परीक्षांमध्ये, महाजेनको, महाट्रान्सको, त्या व्यतिरिक्त M P S C, U P S C, police भरती, बँकिंग, स्टाफ सिलेक्शन, इन्शुरन्स या सर्व एक्झामिनेशनमध्ये हा कॉमन प्रश्न असतो. बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारला जातो, जिथे तुम्हाला विचारलं जातं किंवा सांगितलं जातं, जिथे एक ठिकाणी काही गायी, काही गुराखी आणि काही गायी उभ्या आहेत, ज्यांच्या पायांची एकूण संख्या ही त्यांच्या डोक्यांच्या संख्येपेक्षा अठ्ठावन्न अधिक आहे, तर त्यातील गायींची संख्या किती असं तुम्हाला ओळखायला सांगितलं जातं. ज्यावेळी असा प्रश्न विचारला जातो मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने सोडवायचा आहे. तुम्हाला काय सांगितलं गेलंय ज्याच्याने तुमचं समीकरण बनणार आहे, त्यांच्या पायांची एकूण संख्या ही त्यांच्या डोक्यांच्या एकूण संख्येपेक्षा संख्येच्या दुपटीपेक्षा अठ्ठावन्नने जास्त आहे. बरं मला सांगा, जर आपण तिथे गुराखी कन्सिडर केले तर गुराखी आपण समजूया की एक्स आहेत आणि ज्या गायी आहेत त्या गायींना आपण जर वाय मानलं तर डोक्यांची एकूण संख्या किती असणार आहे, एक्स अधिक वाय, कारण की गुराख्यांचे डोकं प्लस गायींचे डोके हे आपल्यासाठी एक्स अधिक वाय हे एकूण डोके असणार आहेत. आणि आपल्याला जे समीकरण बनवायचं आहे त्यांनी सांगितलंय की त्यांच्या पायांची एकूण संख्या. बरं मला सांगा, गुराख्यांना म्हणजे एखाद्या व्यक्तीला पाय किती असतात, दोन पाय असतात, म्हणजे दोन गुणिले एक्स केलं तर त्यांच्या पायांची एकूण संख्या कळणार आहे. गायींना किती पाय असतात, चार पाय असतात, आणि गुणिले वाय केलं, कारण की गायी किती होत्या, वाय इतक्या गायी होत्या, तर वायला जर आपण चाराने गुणलं तर त्यांच्या पायांची एकूण संख्या कळणार आहे आणि ह्या दोघांची बेरीज केली तर आपल्याला त्यांच्या एकूण पायांबद्दल इथे कळणार आहे. त्यांच्या पायांबद्दल आपल्याला अजून एक गोष्ट तिथे सांगितलेली आहे ज्याचं समीकरण आपल्याला बनवायचं होतं की त्यांच्या पायांची संख्या ही त्यांच्या डोक्याच्या एकूण संख्येपेक्षा, डोके इतके होते ही त्यांची एकूण संख्या झाली, त्याच्या दुपटीपेक्षा अठ्ठावन्नने जास्त आहे, म्हणजे आपल्याला काय करायचंय तिथे अधिक अठ्ठावन्न. ज्यावेळी आपण हे समीकरण सोडवू, बघा टू एक्स अधिक four y is equals to दोन एक्स अधिक दोन वाय आणि हा अधिकचा अठ्ठावन्न. या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर हा दोन एक्स आणि दोन एक्स कॅन्सल होणार आहे. का कॅन्सल होतोय, कारण की हा दोन एक्स इथे प्लस म्हणून आहे, ज्यावेळी तो ह्या साईडला येतो त्यावेळेस मायनस म्हणून येतो आणि प्लस मायनस एकमेकांना कॅन्सल करतात, त्यावेळी तो कॅन्सल होणार आहे. आणि हा दोन वाय सुद्धा आपण इकडे आणणार आहे, चार वाय वजा दोन वाय म्हणजे आपल्याकडे उरेल दोन वाय आणि इकडे उरेल अठ्ठावन्न आणि आपण दोनाने भागणार आहे. सो बे दुणे चार आणि बे नव अठरा अशा पद्धतीने आपल्याला वाय ची किंमत मिळाली. आणि वाय म्हणजे काय होतं आपल्यासाठी, गायींची संख्या. म्हणजे आपल्याला जो प्रश्न विचारला होता गायींची संख्या किती, ते उत्तर आपल्याला मिळालेलं आहे आणि ते असणार आहे एकोणतीस. अशा पद्धतीने हे प्रश्न आपण सोडवू शकतो. अजून एक प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, हाही प्रश्न खूप कॉमन आहे, जिथे त्यांनी विचारलंय की एका शेतामध्ये काही कोंबड्या आणि काही गायी उभ्या आहेत. त्यांच्या डोक्यांची एकूण संख्या ही अडोतीस आहे, तसेच त्यांच्या पायांची एकूण संख्या ही एकशे आठ आहे. तर त्या शेतामध्ये एकूण कोंबड्या व गायी उभ्या आहेत, किती आहेत हे तुम्हाला सांगायचं आहे. एकदम सोपी आणि सरळ मेथड देतोय, ही शॉर्टकट मेथड असणार आहे, त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या. आणि दोन प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क म्हणून मी देणार आहे, त्या प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा, म्हणजे तुम्ही अभ्यास किती करताय, तुमचा अभ्यास योग्य आहे की नाही हे मलाही कळेल. त्यात प्रश्न परत एकदा बघा, त्यांनी काय सांगितलंय, एकूण डोक्यांची संख्या अडोतीस आहे. तर अशा वेळी तुम्हाला जो शॉर्टकट सांगतोय तो नेहमी लक्षात ठेवायचा, डोक्यांची संख्या बघायची गुणिले चार करायचं. बरं, चारने गुणलं तर आठ चौक बत्तीस, तीन हाताला गेले चार त्रिक बारा आणि तीन पंधरा, म्हणजे आपल्याला एकशे बावन्न मिळालं. म्हणजे आपल्याला एकशे बावन्न हा नंबर मिळालेला आहे. पुढे काय सांगता येते, त्यांनी पायांची संख्या सांगितली आहे एकशे आठ. अशा वेळी काय करायचं, एकशे बावन्न मधून एकशे आठ मायनस करायचा, म्हणजे आपल्याला इथे चार आणि इथे चार, म्हणजे आपल्याला चौवेचाळीस हे उत्तर मिळेल. आणि जे आपलं चौवेचाळीस उत्तर मिळालंय त्याला जर आपण दोनाने भागलं तर उत्तर बावीस मिळतं. आणि ही संख्या असते दोन पायाच्या व्यक्तीची. दोन पायाचे जे काही असेल, म्हणजे ती कोंबडी असू शकते, एखादा व्यक्ती असू शकतो, जे काही दोन पायाचं असेल त्याची संख्या आपल्याला इथे मिळते. आणि आपल्याला हा बावीस दोन ठिकाणी दिसतोय. म्हणायला गेलं तर ह्या दोन ऑप्शनमध्ये कुठेतरी कन्फ्युजन क्रिएट होऊ शकतं, पण सरळ साधं आहे मित्रांनो, कारण की आपल्याला जर डोक्यांची एकूण संख्या दिली होती अडोतीस, तर ह्या अडोतीस मधून ज्यावेळी आपण बावीस मायनस करू, बावीस ही संख्या कोणाची असणार आहे, बावीस ही संख्या कोंबड्यांची असणार आहे, दोन पायाचं जे काही ॲनिमल तिथे आपण यूज करतोय त्याची असणार आहे. तर आपण कोंबड्या मायनस केल्या तर गाई मिळणार आहे आणि यांची वजाबाकी काय येते मित्रांनो, सोळा. म्हणजे आपला प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, बावीस आणि सोळा. म्हणजे इथे आपल्याला कोंबड्यांची संख्या आणि इथे गायीची संख्या मिळालेली आहे. हे शॉर्टकट्स फार महत्वाचे आहेत, बऱ्याच कमी जणांकडे हे शॉर्टकट असतात, म्हणजे तुमच्यासाठी फार महत्वाचे असतील, ज्याच्याने तुमचा वेळ वाचणार आहे आणि हा वेळ वाचणं तितकंच महत्वाचं आहे. तर सध्या तरी तुम्हाला थोडा वेळ द्यायचा आहे आणि हे दोन एक्झाम्पल्स मला सोडवून द्यायचे आहेत आणि याचे आन्सर्स कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायचे आहेत. तुम्हाला काहीही अडचणी असल्यास तुम्ही I B C इन्स्टिट्यूटच्या नाशिक रोड किंवा अशोक स्तंभ शाखेला व्हिजिट करू शकता, तिथून तुम्ही परिपूर्ण माहिती घेऊ शकता. तुमच्या अडचणींचं निरसरण तिथे नक्की केलं जाईल आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन प्रोव्हाइड करायची गॅरंटी I B C institute घेत आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.